भाजी पोळी सोडून वेगळं काय खायचा जर विचार डोक्यात आला तर पावभाजीशिवाय काही आपल्याला सुचत नाही. बनवायला सोपं, सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ, तोच पदार्थ आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. कुकरच्या एका शिट्टीत अगदी परफेक्ट पावभाजी कशी बनवायची ते. हिवाळ्याचे दिवस आहेत, ताज्या ताज्या भरपूर भाज्या मिळतात, त्यामुळे पावभाजी बनवायची या दिवसात मजा काही वेगळीच असते. आज आपण बघणार आहोत माझ्या पद्धतीने अगदी परफेक्ट पावभाजी कमी कष्टात कमी साहित्य जमा करत कशी बनवायची ते. सगळ्यात पहिल्यांदा भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. कोणकोणत्या भाज्या चिरल्यात ते मी पुढे तुम्हाला सांगते. कुकर घेतलेला आहे, हा मी तीन लिटरचा कुकर वापरते. चार माणसांसाठी पावभाजीचं प्रमाण मी सांगितलंय. एक चमचा लोणी घातलेला आहे आणि दोन चमचे तेल. लोणी आणि तेल व्यवस्थित वितळलं की इथं एक चमचा जिरं घालायचं आणि एक मोठी वाटी बारीक चिरलेला कांदा. इथं मी घरचं बटर वापरलेलं आहे आणि बटरसोबत नेहमी तेल घालायचं, म्हणजे बटर करपत नाही आणि आपल्या भाज्या तळण्यासाठी व्यवस्थित ते छान शेवटपर्यंत टिकतं. त्यानंतर अद्रक आणि लसणाची पेस्ट मी ही ठेचून घेतलेली आहे. दोन इंच आलं आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या त्या घालायच्या. छान एक दोन मिनिटभर हे परतून झालं की इथं तीन मोठे टोमॅटो मी कापून घेतलेले आहेत ते घालायचे. जेवढा कांदा घेतला आहे तेवढेच टोमॅटो घालायचं असं मी प्रमाण नेहमी ठेवते. टोमॅटो थोडंसं परतून झाल्यानंतर दोन मिनिटांनी यामध्ये मी अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा भरून असा पावभाजीचा मसाला घातलाय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाले करपतील त्यामुळे तीन ते चार चमचे इथं पाणी घालायचं आणि एक पाच मिनिटासाठी हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. पूर्ण भाजीचं एक चमचा मीठ मी इथंच घातलंय. मिठामुळे हे पूर्ण मसाले व्यवस्थित परतून निघतात. सोबतच मी इथं तिखट थोडं कमी घातलंय. मुलांसाठी शिजल्यानंतर भाजी बाजूला काढून मी वरून आणखी थोडंसं तिखट एक्स्ट्रा घालणार आहे. आपली ग्रेव्ही व्यवस्थित परतून तयार आहे. आता आपण ज्या पावभाजीच्या भाज्या चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. अर्धी वाटी गाजर घातलेला आहे, एक वाटी मी फुलगोबी घातलेला आहे, थोडा हिरव्या भोपळ्याचा मी तुकडा कापून घेतला होता तो घातला आहे, साधारणतः अर्धी वाटी. चार मोठे बटाटे साली काढून तुकड्यामध्ये कट करून घेतलेले आहेत ते घालायचे. अर्धी वाटी बीटरूट साली काढून मी चिरून घेतलं आहे ते घालायचं. मीडियम साईजचं एक बीटरूट आहे आणि आपल्याला जेवढे आवडत असतील तेवढे वाटाणे घालायचे. हिरवे वाटाणे हे उकडून वगैरे घेतलेले नाहीत, डायरेक्ट सोलून घेतलेले कच्चे हिरवे वाटाणे आहेत. एक साधारणतः अर्धी वाटी आहेत. आपण आपल्या आवडीनुसार चवीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकतो, काहीच हरकत नाही. त्यानंतर भाज्या दोन मिनिटं परतून घ्यायच्या आणि दोन वाट्या मी इथं पाणी घातलेलं आहे. साधारणतः पाणी भाज्या तुमच्या जास्त असतील तर किती घालायचं, या प्रकारे तवंग पाण्याचा वर येईल आणि सगळ्या भाज्या त्यामध्ये बुडतील इतपत पाणी घालायचं.
झाकण लावून मीडियम गॅसवर पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. हवा गेल्यानंतर उघडून बघायचं. तुम्ही बघू शकता पूर्ण मस्तपैकी भाज्या शिजून तयार आहेत. या प्रकारे पोटॅटो मॅशर जे असतं ते घ्यायचं आणि यांनी मस्तपैकी आपल्या भाज्या या प्रकारे मॅश करून घ्यायच्या. हे जर नसेल तर चमच्याच्या मागच्या दांड्याने सुद्धा तुम्ही याला जसं आपण कुरडयाचा चीक हटतो त्याप्रमाणे मिक्स करून घेऊ शकता किंवा आपली जी हँड मिक्सी असते ती सुद्धा एक तीस सेकंद फिरवून घेऊ शकता. अगदी परफेक्ट पावभाजीचं प्रमाण बनून तयार होतं. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप पातळ नाही, घट्ट नाही. भाज्या काठोकाठ भाज्याच्या तळापर्यंत जर तुम्ही बरोबर पाणी घातलं ना, हीच कन्सिस्टन्सी होते, कमी जास्त काहीही पाणी होत नाही. त्यानंतर हिची चव अजून वाढवण्यासाठी वरून थोडंसं मी एका तडका पॅनमध्ये बटर घातलंय, तेल घातलंय, लाल तिखट आणि पावभाजी मसाला घालायचा. तेल आणि बटर गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा, नंतर लाल तिखट पावभाजी मसाला घालायचा. हा तडका वरून पावभाजीवर घालायचा. यामुळे पावभाजी चव एक स्टेज आणखी वाढते, अप्रतिम लागते. तुम्हाला जर तेल बटर कमी करायचं असेल तर हा वरचा तडका नाही घातला तरी हरकत नाही. मध्ये फोडणी घालतानाच एक्स्ट्रा तिखट तुम्ही घालू शकता. त्यासोबतच मी इथं वरून घातलेली आहे मस्त हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर. अप्रतिम अशी आपली पावभाजी बनवून तयार आहे. कुठेही वेगळ्या भाज्या शिजवून घ्यायची गरज नाही. एका कुकरच्या शिट्टीमध्ये अगदी परफेक्ट भाजी तयार होते. कुठल्याही पार्टीसाठी परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. मसाला पाव बनवायचे आहेत, तव्यावर बटर गरम करून घ्यायचं, थोडासा पावभाजी मसाला, लाल तिखट, कोथिंबीर भुरभुरायची. ह्या पूर्ण बटरमध्ये आपले जे पावभाजीचे पाव आहेत ते या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. मी इथं आपलं घरचं लोणी जे आहे ते वापरलेलं आहे. तुम्ही हवं तर बाहेर मिळणारं बटरसुद्धा वापरू शकता, काहीच हरकत नाही. गरमागरम भाजी सर्व करायची, वरून थोडंसं बटर घालायचं. अगदी सोपी पद्धत आहे. कुकरच्या एका शिट्टीत परफेक्ट चवीची बनवून तयार होते. एकदा ट्राय करून नक्की बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आपलं चॅनल Monika's Corner Marathi.